श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्वच जण देवाची भक्ती करतात, त्यामध्ये देवाच्या भक्तीसोबतच आपले आयुष्य सुखाचे जावो हीच इच्छा असते. कधीकधी आपण एखादी इच्छा देवासमोर बोलून दाखवतो आणि वेळेवर जर ती पूर्ण झाली नाही तर आपल्या मनात देवाबद्दलच शंका निर्माण होते, आपल्या मनात अविश्वास निर्माण होतो. कधीकधी असेही वाटते की मी इतकी देवाची भक्ती करतो तरीही मला त्रास, आणि एखादा व्यक्ती देवाची साधी पूजा देखील करत नाही तरी तो किती आनंदात आहे. पण आपण एक गोष्ट नक्कीच विसरतो की देव आपल्याला पाहिजे ते देत नाही, तर देव आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला देत असतो. याबद्दलच एक छोटीशी बोधकथा मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे साफसफाई व झाडण्याची सेवा करत असतो. एक दिवस त्याच्या मनात विचार येतो की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणतो, अरे बाबा, इथे उभे राहणे एवढेही सोपे नाही. त्यावर गोकुळ म्हणतो की त्यात काय एवढे, फक्त उभेच तर राहायचे आहे ना. त्यावर पांडुरंग म्हणतो, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे गोकुळने मान्य केले. दुसऱ्या दिवशी सकाळी गोकुळ पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचे येणे जाणे सुरू झाले. पहिल्यांदा एक श्रीमंत भक्त आला व म्हणाला, देवा, मी लाखो रुपयाची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट होऊ दे. असे म्हणून तो पांडुरंगाच्या चरणी दर्शन घेण्यासाठी वाकला असताना त्याच्या खिशातील पैशाचे पाकिट तिथेच एका बाजूला पडून जाते. ही गोष्ट त्याच्या लक्षात येत नाही व तो दर्शन घेऊन निघून जातो. पांडुरंगाने काहीही न बोलण्याचे वचन मागितले असल्यामुळे गोकुळ तिथे उभा राहून फक्त पाहत असतो, पण त्याला तिथे काहीही करता येत नाही. थोड्या वेळाने एक गरीब भक्त तेथे आला. गरीब भक्त दर्शन घेऊन पांडुरंगाला म्हणाला, पांडुरंगा, हा एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर. त्यानंतर तो म्हणतो, देवा, आज घरात अन्नाचा कण नाही, बायको व मुले आज उपाशी राहतील, माझ्या कुटुंबाचा भार मी तुझ्यावर सोपवला आहे, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त डोळे मिटतो.
त्यावर पांडुरंगाच्या जागी उभ्या असलेल्या गोकुळने ते पैशाचे भरलेले पाकिट त्याच्या समोर टाकले. पैशाने भरलेले पाकिट पाहून त्या गरीब व्यक्तीला खूप आनंद होतो व देवाचे आभार मानून तो घरी जातो व जाताना आपल्या बायको व मुलांसाठी जेवण घेऊन जातो. इकडे गोकुळ मनात विचार करतो की पांडुरंगाच्या जागी उभे राहणे एवढेही काही अवघड नाही. पांडुरंग हे पाहत असतो, पण काहीही न बोलता उभा राहतो. बऱ्याच वेळाने तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला खोल पाण्यामध्ये मासे पकडण्यासाठी जायचे आहे, तेव्हा सर्व काही व्यवस्थित होण्यासाठी मला आशीर्वाद दे. देवाचे आशीर्वाद घेऊन तो नावाडे तिथून जाऊ लागतो. तेवढ्यात तो श्रीमंत व्यक्ती पोलिसांना घेऊन तिथे येतो. तिथे पाकिट नसल्याचे बघून तो श्रीमंत व्यक्ती पाकिट चोरल्याचा संशय त्या नावाड्यावर घेतो व पोलिसांमार्फत त्याला अटक करतो. इकडे पांडुरंगाच्या जागी उभ्या असलेल्या गोकुळला खूप वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी तर काहीच केले नाही, तरीही मला शिक्षा. हे ऐकून गोकुळचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असता तरी त्याने काहीतरी केलेच असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून ते पाकिट एका गरीब भक्ताला मिळाले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तो नावाडी व श्रीमंत भक्त हे दोघे देवांचे आभार मानून तेथून निघून जातात. इकडे गोकुळला खूप आनंद होतो की आज आपण किती चांगले काम केले आहे. त्या गरीब भक्ताच्या परिवाराची जेवणाची सोय केली, चोरीच्या आरोपातून त्या नावाड्याची मुक्तता केली, तसेच त्या श्रीमंत व्यक्तीलाही पुण्य मिळाले. दिवसभरात घडलेल्या गोष्टी पांडुरंगाला कधी सांगेन असे गोकुळला होऊन जाते. रात्र झाल्यानंतर गोकुळ पांडुरंगाला म्हणतो की देवा, इथे उभे राहणे काही एवढेही अवघड काम नाही. दिवसभरात घडलेल्या सर्व गोष्टी पांडुरंगाला सांगून गोकुळ उभा राहतो. त्यावेळेस पांडुरंग गोकुळला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलासच ना. तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर विश्वासच नाही. तुला काय वाटले की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतो, अरे त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला.
पण आज त्याच्या परिवारावर अन्नदानातून विषबाधा होण्याचे संकट आले होते, त्यामुळेच मी आज त्यांना उपाशी ठेवण्याचे नियोजन केले होते. पण तू पैशाचे पाकिट त्यांना देऊन माझे सर्व नियोजन बिघडवले. त्या नावाड्याने तर काहीच चुकीचे केलं नव्हते, पण तो समुद्रामध्ये मासे पकडण्यासाठी जाणार होता आणि तेथील वातावरण आज खूप खराब होते. मोठमोठ्या लाटा जोराने वाहणार होत्या. त्या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासून सुटेल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा पांडुरंग झालो म्हणजे आपण सगळे समजू शकतो, पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडले आणि नेहमी जे होते तेच आजही झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्य त्यावर पाणी सोडतो. यावरून आपल्या लक्षात येते की देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर धरला पाहिजे. आजची बोधकथा आपल्याला आवडली असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन नक्की प्रेस करावे. त्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. नाथभक्तीचे व गुरुभक्तीचे आपले काही अनुभव असतील तर तेही आपण शेअर करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या नंबरवर आपण मला संपर्क करू शकता. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.